रावेर येथील तहसील कार्यालयामध्ये निळे निशाण सामाजिक संघटनेच्या वतीने डोंगराळे, जिल्हा नाशिक येथील बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला पोलिसांकडून कठोर शिक्षा व्हावी या मागणीकरिता आंदोलन करीत निवेदन देण्यात आले. सदर निवेदन 24 november सोमवार रोजी सायंकाळी 4 वाजता देण्यात आले. या प्रसंगी शेकडोच्या संख्येत नागरिक, महिला, पुरुष उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात एका 4 वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. सदर हत्या विजय खैरनार नामक नराधमाने केली होती. तेव्हा या विजय खैरनार या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी या मागणीकरिता रावेर येथील तहसील कार्यालयामध्ये निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या नेतृत्वात आंदोलन करीत निवेदन देण्यात आले. याप्रसंगी सदाशिव निकम, विलास तायडे, इक्बाल तडवी, राकेश तायडे, विशाल तायडे, मोहन ससाने, आकाश निकम, उदय वाघ, अलका जाधव, ज्योत्स्ना संन्यास, सयाबाई इंगळे, निर्मला वाघोदेसह शेकडो महिला, तरुण तरुणी उपस्थित होते. सदर निवेदन तहसील कार्यालयात देण्यात आले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वालसह तहसील कार्यालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
पद्धतीने अन्याय अत्याचार होत असतील, आता एक भीती निर्माण झालेली की नेमकं करायचं काय? जर आता 3 वर्षाच्या मुली यांच्यावर सुद्धा त्यांची वाईट दृष्टी असेल तर मग आमच्या तरुण मुलींचं काय? हा मग आज दिनांक 24 november 2025 रोजी आम्ही रावेर तहसील कार्यालयात तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार श्री संजयजी तायडे यांना निवेदन दिलेलं आहे. दिनांक 16 november 2025 रोजी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात एका 4 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने लैंगिक अत्याचार करून त्या मुलीचा दगडाने ठेचून निर्घृण खून केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनात नमूद केलेलं आहे की शासनाने असे काही कायदे पारित करावे जेणेकरून भविष्यात या लहानशा चिमुकल्या मुली, तरुण मुली, महिला या सुरक्षित राहतील. आता ज्या नाशिक जिल्ह्यात ही घटना घडली त्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे गिरीश महाजन आहेत, जे आमच्या जिल्ह्याचे रहिवासी आहेत. दुर्दैवाने त्यांनीच पालकत्व स्वीकारलेल्या जिल्ह्यात ही घटना घडलेली आहे. म्हणून आमची एक सामाजिक दृष्टिकोनातून एक मागणी आहे की गिरीश महाजन यांनी आपल्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, कारण की ते सक्षम नसल्यामुळं या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. ते जसं गेल्या 2 महिन्यापासून जो प्रकार चाललेला होता, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, त्याच बालेकिल्ल्यात जर असे कृत्य घडत असतील, अशा लहानशा चिमुकल्यांची हत्या होत असेल तर त्या बालेकिल्ल्याला काही अर्थ नसतो. म्हणून गिरीश महाजन यांनी आपल्या पालकत्वाचा राजीनामा द्यावा आणि शासनाने भविष्यात असे कायदे पारित करावे जेणेकरून महिला, तरुण मुली, लहान मुली या सुरक्षित राहतील, कोणाला आपले प्राण गमवावं लागणार नाही आणि आमची मान मर्यादा, मान सन्मान तो अबाधित राहील. या दृष्टीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यात आम्ही फक्त निवेदन देऊन थांबणार नाही, तर भविष्यात या गोष्टीची दखल घेतली नाही तर आम्ही संघटनेच्या वतीने, समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून एक तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन करणार आहोत, जेणेकरून त्या 4 वर्षाच्या चिमुकलीला न्याय मिळेल आणि जो नराधम आहे त्याला फाशीची शिक्षा ही तात्काळ झाली पाहिजे. अनेकांनी मागणी केली का तो खटला हा फास्टट्रॅक कोर्टात चालला पाहिजे, परंतु आम्ही मागणी केलेली आहे तो फास्टट्रॅक कोर्टात चालेल किंवा नाही, परंतु त्याला तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि पोलीस तपासादरम्यान जे पुरावे पोलिसांना प्राप्त झालेला आहे त्या पुराव्यांच्या आधारे शासनाने त्या नराधमाला आरोग्य विभागामार्फत नपुंसक करायचं, त्याचं पुरुषत्व हे संपवायचं आणि त्याला कठोर शासन करावं, ही आमची मागणी आहे. आणि या मागणी संदर्भात शासन प्रशासनाने विचार करावा. तुम्ही अनेक योजना या महिलांकरता आणलेल्या आहे, परंतु काही कायदे हे महिलांच्या सुरक्षेकरता पारित करावे राज्य शासनाने, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.